नमस्कार, मी वैभव ढगाले. आज आपण आलो आहोत शेती उत्पन्न बाजार समिती कराड येथे. येथे पश्चिम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा जनावरांचा बाजार भरला जातो. आज आपण जाणून घेऊया की या जना या बाजारात कोणकोणते जनावर येतात, कोणते त्यांचे भाव किती, त्यांचा दर्जा कसा, हे सगळे आपण जाणून घेऊया. तर चला आपण बाजारात जाऊ. कुठून आलात?
आयतोडे खुर्द.
आयतवरे खुर्द.
खुर्द.
आपली घरची पैदास आहे का?
घरची घरचीच पैदास.
घरची पैदास आहे. कसं कशी किंमत काय सांगितली? काय
पंचावन्न हजार रुपये किंमत सांगितली.
किंमत सांगितली. ह्या दोष वगैरे काय आहे का?
काही नाही, दोष काही नाही.
काय नाही. अजून बोली वगैरे लागली का नाही अजून? काय आत्ता आलाय का?
नाही, आत्ता आली, आत्ता.
ठीक आहे ठीक आहे, चल.
तालीम काय दिले तुम्ही?
तर हां हां तालीम वगैरे कशी त्याची काय?
तालीम काय, गाडीला धरलाय, बैल गाडीला
बैलगाडीला काढलाय का? त्याला रोज सराव वगैरे, खाणं पिणं कसं त्याचं काय?
रोज सराव आहे. आणि काय कबरी पेंट गहू
घर म्हणजे घरगुतीच का? गाव कोणतं?
मल्हारपेठ.
सकाळी आला?
गंधरवाडे. हां, सकाळी आलोय, सहा वाजता आलोय.
किती वाजता? सहा वाजता आलाय. कसं आपली घरची पैदास आहे का आपण जोडदारापासून आणलेलं आहे?
नाही, जोडीदारापासून आणलेलं. आपल्याकडे गाय आहे की.
गाय आहे का? हां, मग तिला काय पैदास वगैरे काय?
कपिला गाय आहे, कपिला.
कपिला. हिला कसं कसं बोली कशी लावले काय, किती सांगितले किंमत?
याला सांगितली पस्तीस हजार.
शर्यतीसाठी?
शर्यतीला नाही, आपली शेतीला आणायसाठी.
शेतीसाठी.
हो, शेतीसाठी.
हां हां हां, चालेल चालेल. पस्तीस हजारापर्यंत सांगितली.
हो,
शेवट कितीपर्यंत करणार किंवा असं
शेवट काय इकडे तिकडे दोन तीन हजार रुपये करू की बसनेला.
म्हणजे बसनेलाच करणार?
हो.
हो चालेल चालेल, छान. नमस्कार दादा, गाव कोणतं?
नमस्कार. म्हसवड.
कधी आलाय?
सकाळी.
सकाळी आलाय काय? बरं, कसं कसं आपल्या बैलाचं काय
काय पळा उभी आहे गाडीला, कशाला अवताला आहे चालतं.
मार्का दिसतोय?
नाही मारत कशाला, आता बाजारात आल्या पण.
हा आला नाहीतरी आगाव नाही ना?
नाही नाही,
बारकी पोरं वगैरे हात वगैरे लावू शकतात म्हणजे असं काय नाही.
लावू शकते घेऊ.
तर किती किंमत किती सांगितलं काय?
किंमत आहे ना सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये सांगितले. छान छान. तरी बोलीला बसल्याशिवाय होणार नाही का?
बोलीला बोलीला बसले ना होईल कमी जास्त काय.
कितपर्यंत देणार तुमची तरी? होणार का?
हां,
छान छान छान. किती दिवस पाळाय आपल्या घरी काय आपल्या गोट्यात?
आपल्या घरी एक सात आठ महिना आहे की.
हाय, म्हणजे आप आपल्या घरची पैदाच नाही, आपण घेतलेले घेतलेले.
नाही नाही, पाहिजे घेतलेले आहे.
घरी वगैरे अजून किती खोंड वगैरे काय आहे ना?
नाही, बैल आहे एक, खोंड आहे दोन.
छान छान छान, चालतंय चालतंय, ओके. कुठून आलात?
जिंती.
कोणते बैलाचं नाव काय?
सोने.
सोन्या. छान. कधीपासून आपल्या गोट्यावर आहे काय?
लहान आणला होता.
हां, शर्यतीसाठीच का? शर्यतीसाठी. हां, किती जातात आहे?
चौथा झाला.
चौसा. चालतं चालतं. मैदान केलेत का?
केली.
गट वगैरे मारलेत? कोणत्या मैदानात गट मारला काय?
मी मी बाबर माची.
बाबर माचीचा. छान छान. कितीपर्यंत काय किंमत सांगितलं काय?
एक वीस आहे.
एक लाख वीस हजार. छान. बसल्यावर कमी जास्त काय होणार?
नरकी.
होणार. हो, छान.
चांगला सांभाळ आहे, दष्टपुष्ट. त्याचं खाणं पिणं कसं काय रोजचं? त्याचं तालीम वगैरे सराव रोजचा आहे तरी कसं याला जोडीला कुठला झोपता काय पळताना?
सर्व पायरा असंच करायचं लांब लांबचं.
पैर लांब लांबचं. चालतं चालतं. तुमचं आहे आता दोन्ही बी? ही दावण सगळी तुमचे आहे? चार चार मध्ये उभा राहतो बाई, दोघं मला शिंग घेतील, ह्याच्या शिंग एका डाव्या ह्याच्या उजव्या. हॅलो, बोला की दादा.
सनबूर सन सनबूर डेबेवाडी.
सनबूर डेबेवाडीचं आहे.
हो.
वा, बैलाचं नाव काय?
सोन्या.
सोन्या. किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे काय?
शेतातला आमचा व्यापार आहे, व्यापार आहे.
व्यापार आहे तुमचा म्हणजे? हा, मध्यस्थीचं.
हो, विक्रीसाठी.
हा चालतं. मग किती किंमत सांगितली काय बैलाची?
पासष्ट हजार.
बैलाची वैशिष्ट्य काय, गुण काय?
व्यवस्थित काय कामाला चांगला, गरीब आहे, शांत, मारत नाही बायका पोराला.
शांत, मारत नाही.
हो, कोणी बी धरा.
हा हा, म्हणजे कुणीही त्याला करू शकतो.
हो हो.
छान छान छान.
नमस्कार.
गाव कुठलं आपलं?
काळगाव.
काळगाव. कुठलं काळगाव?
काळगाव ढेबेवाडी.
डेबेवाडी. काळगाव धामणी वरचं.
काळगाव धामणी.
वा वा. अं, दोन्ही बी आपलीच बैल?
दोन्ही आपली.
दोन्ही बैल. कसं कसं आपल्या बैलाचं वैशिष्ट्य वगैरे काय?
वैशिष्ट्य काय कामाची आहे ती, रेतची नाही, अवताची, शेतीची आहे ती, शेतीसाठी आहे ती.
शेतीला साठी आहे ते. हा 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 हा. नाव काय दोघांची काय?
सर्जा आणि राजा.
कुठला? ह्यो सर्जा, ह्यो सर्जा, ह्यो राजा.
ह्यो सर्जा, ह्यो राजा.
वा. आणि काय कशी काय किंमत सांगितली काय?
त्यांची अडीच लाख किंमत आहे, दोन लाखाच्या वर द्यायची, एक सत्तरला मागते ती.
एक सत्तरला मागतात, दोन लाखाच्या वर द्यायची दोन्ही बी जोडी.
हो हो, दाताला संपलेले आहे.
लाखा लाखाला बसलं पाहिजे. वा, दाताला संपलेले आहेत ते. हा हा हा, छान. अ, विकण्याचं कारण काय?
आमचा धंदाच आहे.
होय, मूळचा म्हणजे व्यापार, बैल सांभाळायची, मोठी करायची आणि म्हणजे चार चार जोडे.
हो हो, धंदाच आहे. हो, हे दोन आहे, ते दोन आहे ते नाही, खरेदी विक्री चालूच असते. हो, खरेदी विक्री
हा, असं आहे का? हा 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 हा, चालते चालते. म्हणजे बाहेरनं तुम्ही घेता आणि बाजारात आपलं विकायची.
घ्यायची, विकायची,
मग कराडच्याच बाजार करता का अन्य बाहेरचं कुठलं बाहेरचं?
सगळं सगळं कराड, सांगोला, वडगाव,
सगळं. चालते चालते. हा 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 हा, छान छान.
कर्नाटक.
अच्छा गावात आबा जरा.
कवर.
शावड. अख्ख्या बाजारात तुमचाच बैल उठून दिसतोय. बैलाचं वैशिष्ट्य काय आपल्या?
तर बैलाचं वैशिष्ट्य काय सांगायचं, आता बैल आम्ही आता मला वाटतं दोन वर्ष झाले घेतला,
हा
म्हणजे पळवायसाठीच घेतलेला.
हम्म
दुसरा बैल आहे त्याच्याबरोबर जरा जात नाही तो, म्हणून आम्ही बाजारात
हम्म पळवलं. आता किती हे शर्यत किती केल्या काय?
शर्यती आमच्यापासून आल्यानंतर एक केली आमच्या गावात.
एक शर्यत गट मारला वगैरे काय असं काय?
गटावर नाही आम्ही पळवलेला, दो दोन मार्गी मार्गी पळवले
मग कशावर? दोन मार्गे पळवलाय. हा हा कुठल्या याला पळवलाय काय?
छकड्याला आणि चिखला सोडून गुट्टा गुट गुट्टा शर्यत.
छकड्याला पळवलाय. ठीक आहे. हा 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 किंमत काय सांगितली?
दीड लाख रुपये.
दीड लाख.
होय.
वा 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 दीड लाख सांगितली. छान. त्याचं नाव काय काय?
माऊली.
माऊली. वा. दोन वर्ष झालं आपल्या दावणीला आहे.
हो,
अजून किती बैल आपल्या दावणीला अशी?
अजून एक आहे आता
अजून एक आहे का? विकायचं कारण काय?
विकायचा, दुसरा आम्हाला बदलायचा आहे बैल.
दुसरा बदलायचा आहे का? वा. आणि मग आता हे विकून परत दुसरा घ्यायचा. हम्म चालतंय. किती दिवस झाला आपल्या दावणी आहे ते?
तो आता एक तोंडा एक तोंडा एक म्हणजे एक मार्गी पळतोय, आता आम्हाला दोन मार्गी चालतोय, दोन मार्गी पाहिजे आहे.
हा हा दुसरा आहे चौसा आहे काय?
सहा जाती झाल्या, सहा जाती.
हा सहा जाते का? हा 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 चालतंय.
किती टक्के आहे, काय आहे?
तर आपण पाहिला कराडचा शेती उत्पन्न बाजार बाजार इथे जनावरांचा बाजार खूप छान भरलेला. आपण जनावरांचे भाव पाहिले, जनावरांची गुणवत्ता पाहिली. तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. लाईक करा, आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.